नमस्कार, मी सीमा Jalgaon Tadka Recipe तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण dodkyachi bhaji कशी तयार करायची ते पाहणार आहोत. ही dodkyachi bhaji बनवत असताना आपण यामध्ये चणा डाळीचा वापर केलेला आहे, त्यामुळे ही भाजी स्वादिष्ट तयार होते. दोडक्याच्या भाजीला पाहून नाक मुरडणारे, नाही नाही नको नको म्हणणारे सुद्धा अगदीच चाटून पुसून ही भाजी खातील एवढी स्वादिष्ट तयार होते. तर dodkyachi bhaji बनवण्यासाठी इथे दोन मोठ्या आकाराचे दोडके मी घेतलेले आहे. दोडक्यावरच्या शिरा काढून इथे थोड्या छोट्या पीसेसमध्ये हे दोडके मी कट केलेले आहे. दोडका तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे हव्या त्या आकारात कट करून घेऊ शकता. dodkyachi bhaji बनवण्यासाठी गॅसवर कढईमध्ये दोन चमचे तेल गरम झालं की यामध्ये आपण जिरं मोहरी घालूया. तरी इथे अर्धा चमचा मी जिरं मोहरी घातलेला आहे. त्यानंतर तीन चार लसूण पाकळ्या बारीक चिरलेल्या त्या घातल्या. पाव चमचा हिंग घातलेला आहे. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आठ दहा कढीपत्त्याची पानं घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कढीपत्ता घातल्यामुळे या भाजीला चव खूप छान येते. आता यामध्ये एक टोमॅटो आहे बारीक चिरलेला, तो घालायचा आहे. परतून घेऊया आणि हा टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला आधी शिजवून घ्यायचा आहे. तर साधारण मिनिटभरानंतर टोमॅटो तुम्ही पाहू शकता थोडा सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये मी तिखट घालते आहे. तुम्ही इथे हिरवी मिरची किंवा हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता. एक चमचा तिखट घातलेला आहे, पाव चमचा हळद घातली, एक चमचा धणे पावडर घातलेली आहे आणि अगदी पाव चमचा इथे मी गरम मसाला घातला. आता यामध्येच आपण आपल्या चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घेऊया. मसाले घालत असताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची, म्हणजे हे मसाले जे आहेत ते जळायला नको. आता मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये आपण दोडका घालून घेऊ. तर इथे दोन मोठ्या आकाराचे हे दोडके मी कट करून घेतलेले आहे. आमच्या बागेतलेच हे दोडके निघालेले आहे. छान ताज्या ताज्या दोडक्यांची ही भाजी आज मी तयार करते. आता व्यवस्थित कांदा टोमॅटोसोबत मिक्स करून घेऊया ही भाजी. तर ही भाजी अगदी झटपट बनवून तयार होते, वाफेवरच तयार होते, त्यामुळे आपल्याला इथे पाणी घालायची गरज नाही. आता यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि दोन मिनटं झाकण ठेवून ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढून भाजी कशी शिजली ते पाहूया. तर दोन मिनटं इथे झालेले आहे. भाजीला मस्त अशी दणदणीत वाफ आलेली आहे. झाकण काढून घेतल्यानंतर एक वेळा भाजी हलवून घेऊ, परतून घेऊ. भाजी परतून घेतल्यानंतर आत्ता इथे या स्टेजला आपल्याला चना डाळ घालायची आहे. तर इथे एक मोठा चमचा मी चण्याची डाळ थोडी हळद घालून आधी स्वच्छ धुवून घेतली डाळ आणि त्यामध्ये थोडी हळद घालून फक्त एक शिटी घेऊन ही डाळ शिजवून घेतलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता, अगदी पुरणासाठी आपण डाळ शिजवतो तेवढी ही डाळ मी इथे मऊ शिजवलेली नाही. फक्त एक शिटी घ्यायची आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. आता या स्टेजला ही डाळ आपण इथे घातलेली आहे. अगदी सुरुवातीला तुम्ही डाळ घातली तर ही डाळ शेवटपर्यंत अगदी चुरा होते, तुटून जाते, छान अशी दाणे दाणे डाळ दिसत नाही. तर अशी दाणे डाळ दिसताना ती दिसायलाही छान दिसते, भाजी छान स्वादिष्ट लागते. डाळ मिक्स केल्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं आहे पुढच्या दोन मिनिटासाठी. आता दोन मिनिटं झालेली आहे, झाकण मी काढून घेतलेलं आहे. आपण आतापर्यंत या भाजीसाठी पाण्याचा वापर केलेला नाही. भाजी एक वेळा खालीवर करून घ्यायची आहे. आता दोडका कशा शिजलेला आहे ते सुद्धा बघून घेऊ. तर हे बघा, दोडक्याच्या फोडी छान मऊ झालेल्या आहे, दोडका शिजलेला आहे. चण्याची डाळ आपण आधीच कुकरमध्ये एक शिटी घेऊन शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे डाळ हवी तशी परफेक्ट शिजलेली आहेच. आता भाजी बनवून तयार झालेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. भाजी एक वेळा परतून घेऊया. गॅस मी आता इथे बंद केलेला आहे आणि ही मस्त गरमागरम चना डाळ dodkyachi bhaji झटपट बनवून तयार झालेली आहे. तर ही भाजी खायला स्वादिष्ट लागते. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, पराठ्यासोबत, वरण भातासोबत साईड डिश म्हणून सुद्धा सर्व करू शकता. मुलांना ऑफिसच्या डब्यासाठी सुद्धा ही भाजी तुम्ही बनवून देऊ शकता. माझा हा व्हिडिओ, ही Recipe आवडली असेल तर एक लाईक माझ्यासाठी नक्की करा. Recipe ला आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान Recipe पाहण्यासाठी Jalgaon Tadka Recipeला आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.